आज आपण सांबारवडीची recipe बघणार आहोत आणि हिवाळा म्हटलं ना की सांबार खूप छान येतो, स्वस्त असतो, त्यामुळे सांबारवडीची recipe झालीच पाहिजे. आणि sambhar vadi म्हटलं की त्यासोबत kadhi ही मस्ट असते, तेव्हाच sambhar vadi छान लागते खाण्यासाठी. तर कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि sambhar vadi ही जी आहे भरपूर वेळ छान अशी कुरकुरीत राहण्यासाठी त्यासाठी पण यामध्ये टिप्स सांगितलेले आहे. चला मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथे sambhar vadi बनवसे बनवण्यासाठी आधी छान असा गावरानी सांबार बघू शकता तुम्ही, फुलावरचा जो आहे सांबार आहे आणि पानं पानं असलेला सांबार नाही घ्यायचा, छान असा गावरानी सांबार किंवा छान सुगंध असतो किंवा फुलावरचा सांबार बघू शकता तुम्ही. तर हा मी शेतातून आणलेला आहे. याला स्वच्छ धुतलं, पाणी निथळू दिलं आणि कॉटनच्या कपड्यावर रात्रभर याला मस्त असं सुकायला ठेवलं आणि फोल्ड करून ठेवून दिलं. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी करायची असेल तर आदल्याच दिवशी हे जे आहे सांबार छान स्वच्छ धुवून निवडून आणि पाणी निथळू द्यायचं छान कॉटनच्या कपड्यावर, तेव्हाच जे आहे sambhar vadi दुसऱ्या दिवशी आपण करू शकतो. तर इथे छान असं पाणी निथळून वगैरे झालं, नंतर मग इथे छान त्याला कापून घ्यायचं सांबारला बारीक बारीक. आता एका ताटात काढून घेते, बघू शकता. अशाच प्रकारे मी सर्वच सांबार कापून घेणार आहे बारीक बारीक. पण sambhar vadi बनवताना गावरानी सांबार घ्या, बघू शकता तुम्ही सुगंध छान येतो, खायला छान लागते. ते पानं पानं एकदम जे असे मोठे मोठे पानं असतं ना ते तो नका घेऊ, छानच लागत नाही sambhar vadi, पानं खाल्ल्यासारखाच लागतो. तर आणि ते आता तयारी करून घेऊया. सांबार निवडून झालेला आहे. आता इकडे काही जे आहे ते आपण रेडी करून घेऊ. इथे खोबरं किसून घ्यायचं, तर तुम्हाला जाडसर बारीक कसं पाहिजे ते इथे तुम्ही किसू शकता. मी इथे मीडियम साईजचं जे आहे याने किसत आहे, त्यानुसार मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक कपच्या जवळपास किसून घेतला. नंतर मग शेंगदाणे एक वाटी छोट्या वाटीभर छान भाजून घेतले आणि त्याचे छिलके काढून घेतले सालं. नंतर तीळ घेतली अर्धी वाटी, ती पण छान अशी मंद आचेवर भाजून घेतली आणि त्याची कूट केला जाडसर असा. नंतर त्याला तडका दे द्यायचा. आता मसाले तयार झाले सगळे, आता त्यासोबत आता तडका मस्तपैकी असा देऊ. चला आता इथे इकडे तेल टाकलं की पहिले सांबार आपला तोडताड करून रेडी ठेवला पाहिजे. आता इथे तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायची अर्धा चमचा मोहरी. तर मोहरीचं तडतडणं इथे चालू आहे आणि तडतडणं कमी झालं की त्यामध्ये नंतर टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. तर इथे गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच असणार आहे. हाय फ्लेमवर बिलकुल ह्या वस्तू करायच्या नाही, जळल्या तर बिलकुल चांगले लागत नाही आणि तेल एकदम जास्त काही टाकायची गरज नाही यामध्ये. तर इथे मी टाकलेले आहे दोन हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता. म्हणजेच की तिखट असेल तर थोडं कमी टाका, म्हणजे या ते जास्त तिखट नव्हत्या, त्यामुळे इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे.
आणि इथे एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकली. तर मिरच्या छान अशा भाजल्या गेल्या एखादी मिनिटभर की त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. एक चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची त्यामध्ये पेस्ट आहे आणि ते छान परतून घ्यायचं एक ते दीड मिनटं. नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे हिंग. तर इथे अर्धा चम्मच अर्धा टीस्पून म्हणू शकतो, तर अर्धा टीस्पून हिंग टाकलेला आहे, तो छान परतून घ्यायचा. नंतर यामध्ये टाकायची आहे दोन चमचे खसखस. तर इथे खसखस टाकायची या स्टेजला आणि ही छान अशी तडतडली पाहिजे थोडीफार. त्यानंतर ही जी तेव्हा तडतड उडते म्हणजेच चांगली शिजते ना आणि ही दाताखाली येते ना, जेव्हा आपण sambhar vadi खातो तेव्हा खूप छान लागते. तर इथे मी दोन चमचे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे खसखस घेतलेली आहे आणि छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये टाकायची आहे चारोळी. तर मी इथे एक ते दीड चम्मच इथे चारोळी टाकलेली आहे, ही पण या स्टेजला टाकायची. ही छान परतून घ्यायची अर्धा मिनिटभर वगैरे. नंतर यामध्ये टाकायचं आहे हळद. तर एक टीस्पून हळद घेतली, ती पण छान परतून घ्यायची. यानंतर आपल्याला जे पण मसाले आहेत तिखट, हळद, धनिया पावडर वगैरे ते टाकून घ्यायचे. तर मी इथे हळद टाकली एक चमचा, दीड चमचा तिखट. तुम्हाला आधीच सांगितलं मी तिखट आपल्या आवडीनुसार टाका. मिरच्या टाकलेल्या होत्या त्यामुळे इथे मी तिखट दीड चम्मच घेतलेला आहे. दोन टीस्पून धने पावडर टाकलं, ते सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खोबरा किस. तर इथे आधीच किसून वगैरे रेडी ठेवायचा. तर मी ते एक कपच्या जवळपास खोबरा किस घेतलेला आहे आणि छान असा त्याला भाजून घ्यायचा, कारण की आपण हे खोबरं भाजलेलं नाही आहे, त्यामुळे याला थोडंसं एक दीड एखादी मिनिट किंवा दीड मिनिट अगदी मंद आचेवर चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये टाकायचं आपल्याला शेंगदाणे आणि तिळाचा कूट. तर त्या ह्या सगळ्या गोष्टी आधीच प्रिपेअर करून ठेवायच्या. तर मी इथे आधीच तुम्हाला सांगितलं होतं की भाजून शेंगदाणे चांगले भाजून त्याचा जाडसर कूट आणि त्यामध्येच अर्धा वाटी तीळ टाकायचे, त्याचा पण कूट एकत्रच केलेला आहे. आता इथे खोबरं चांगलं भाजून झालं की त्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणे आणि तिळाचा कूट. तर हा आधीच आपण शेंगदाणे वगैरे भाजलेले असतात, त्यामुळे खूप जास्त भाजायची याला गरज नाही. तर यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत नंतरचे इन्ग्रेडियंट्स. त्याआधी चांगलं हे एक एकजीव करायचं, अगदी लो फ्लेम ठेवायची गॅसची. तर आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे एक टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडर नक्की टाका, सांबारवडीला खूप छान चव येते. नंतर इथे चवीनुसार मीठ.
हे पण चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि अर्धा चम्मच बिलकुल गरम मसाला बिलकुल थोडासाच टाकायचा. नंतर यामध्ये जे आपण सांबार कापून घेतला, स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. आता बिलकुल गॅसची फ्लेम वाढवायची नाही आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. आता हा सांबार जो आहे आधीच आपण स्वच्छ धुवून छान कोरडा करून कापून घेतलेला आहे, पाणी वगैरे नाही आहे, पण थोडाफार त्यामध्ये मॉइश थोडंफार त्यामध्ये मॉइश्चर राहतं, तर ते आपण एखादी मिनिट जर याला मिक्स करत राहिलं तर ते निघून जाते, म्हणजे ते सोक होऊन जाते तेवढ्या याच्यात. तर एखादी मिनिटभर याला चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथे लोच ठेवायची, हे लक्षात ठेवायचं. आणि चांगला मसाला पूर्ण असं कोट झाला पाहिजे जे सांबारमध्ये आहे. आणि बघू शकता खूप छान असं दिसत आहे. हां हां सुगंध तर खूप छान येऊन राहिलेला आहे, बघू शकता. आणि आता या स्टेजला आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक असा इन्ग्रेडियंट तो जो की खूप म म्हणजे मस्त असतो आणि तो टाकायचाच शेवटी. तर इथे आपलं सगळा मसाला मिक्स करून झालेला आहे. यामध्ये टाकायचा आता अर्धा टीस्पून साखर. तर साखर टाकणं बिलकुल विसरू नका आणि छान असं यात याला एकदा पुन्हा मिक्स करायचं. आणि इथे मी गॅसची फ्लेम अगदी लो म्हणजे लोच ठेवलेली आहे आणि मी लो फ्लेमवरतीच हे सगळं मिक्स करत आहे, कारण की सांबार आपला एकदम पण खूप जास्त असा चिमून नाही गेलेला पाहिजे, फक्त याला थोडंसं असं जे आहे मिक्स करायचं आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम बंद करायची साखर वगैरे टाकल्यानंतर आणि याला एका पसरट ताटात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. छान असा मोकळा मोकळा असा मसाला तयार होतो. त्याआधी खाऊन बघायचं, थोडंसं हातावर घ्यायचं आणि म्हणजे थोडी टेस्ट कसं काय आहे समजेल. तर यामध्ये थोडंसं मला मीठ कमी वाटलं तर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बिलकुल अगदी थोडंसं मीठ. तर एकदम परफेक्ट झाला, छान आंबट तिखट, फक्त थोडं मीठ कमी वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आणि याला चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि एका पसरट ताटात काढून घ्यायचं. बघू शकता.
तर आपला हा सांबारवडीचा मसाला एकदम रेडी आहे. तर याला एका ताटात काढून घेतलं मी. तोपर्यंत इकडे आपण जे आहे मसाला थंड होते, इकडे इकडे मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊ. तर मी इथे दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथे बेसन मैदा किंवा पूर्ण मैदा घेऊ शकता किंवा तुम्ही बेसनची सुद्धा करू शकता. पण इथे आता मी मैदा घेत आहे. तर दोन वाट्या मैदा घेतला, त्यामध्ये टाकलेला आहे ओवा, तो हातावर क्रश करून टाकला अर्धा चम्मच वगैरे, अर्धा चम्मच धने हळद टाकली, थोडंसं तिखट टाकलं अर्धा चम्मच वगैरे आणि थोडंसं मीठ टाकलं. तर मीठ स्किप झालं असेल तर मीठ नक्की टाका थोडंसं. नंतर तेलाचं मोहन, दोन वाट्या मैदा आहे त्यामुळे दोन ते तीन चमचे मी इथे तेलाचं मोहन टाकलेलं आहे. आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. थोडंसं गरम असल्यामुळे तेल चमच्याने आधी मिक्स करायचं, नंतर थोडंसं थंड झालं की हाताने चांगले असं मळून घ्यायचं. ते सगळीकडे पसरलं पाहिजे, सगळ्या मैद्याला जे आहे कोट झालं पाहिजे, अशा प्रकारे चांगलं मिक्स करायचं एखादे मिनिटभर. आणि मिक्स केल्यानंतर त्याचं जे आहे अशा प्रकारचं मुठ्ठी बांधल्यानंतर असं गडात काय म्हणते लड्डूसारखं असं तयार झालं पाहिजे. तर जे आहे आपलं पीठ मळून तयार म्हणजे मिक्स करून तयार आहे. बघू शकता लड्डू तयार झाला. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असं उंडा मळून घ्यायचा. तर एकदम सैल पण नाही आणि एकदम कडक पण उंडा नाही मळायचा. थोडंसं जे आपण कणकेला मळ म्हणजे पोळ्यांची कणिक मळतो ना त्या प्रकारेच मळून घ्यायचं आहे. बघू शकता उंडा मळून झाला. आता याला थोडंसं तेल लावायचं आणि छान असं पुन्हा एकदा मॉलिश करायची आणि याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. आता जे आपण गरम केलेलं तेल होतं त्यामध्येच थोडंफार लागलेलं होतं, त्यामुळे मी त्यालाच पुसून घेणार आहे. मला असं वाटते तुम्ही सगळे पण असेच करत असाल, प्रत्येकच गृहिणी असं करते. तेल वेस्टेज नाही गेलं पाहिजे. नंतर त्यालाच लावलं आणि छान पुन्हा एकदा मॉलिश केली आणि पुन्हा थोडंसं तेल घेऊन पुन्हा मॉलिश केली, एकदम जास्त नाही, थोडंसं. आणि चांगलं मॉलिश केल्यानंतर कपड्याने झाकून ठेवून द्यायचं. दहा मिनटासाठी मी याला रेस्ट करायला ठेवलं. तोपर्यंत आपण kadhi तयार करून घेऊ. तर इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये दही घेतलेलं आहे, एखादी वाटीभर असेल किंवा एक पाव दही असेल. त्यामध्ये एक चमचा, एक ते दीड चमचा बेसन टाकलं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. याने काय होते की छान एकजीव होते आणि kadhi अशी फाटत नाही. तर याला मी मिक्सरला एक ते दोन वेळा पल्स मोडवर फिरवून घेतलं, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला कशा प्र किती प्रकार किती पाणी पाहिजे किंवा कशी कन्सिस्टन्सी पाहिजे तर याला यामध्ये मी साधारण दोन ग्लासच्या जवळपास पाणी टाकलेलं आहे आणि दही कितपत आंबट आहे त्यावर पण डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. नंतर याला तडका देऊ. तर एका गजामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं, तर kadhi ला खूप जास्त तेल लागत नाही, एखादी चम्मच तेल टाकलेलं आहे आणि मोहरी, जिरं, मेथीचे दाणे, नंतर यामध्ये टाकायचे आहे लसणाच्या कळ्या बारीक चिरलेल्या एक दोन आणि त्या छान परतून घ्यायच्या. नंतर मिरची टाकायची. तर मी इथे मिरची दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या छान परतून घ्यायच्या. मिरची आणि क लसणाच्या कळ्या चांगल्या शिजल्या पाहिजेत. तर गॅसची फ्लेम इथे मी तेल तापल्यानंतर अगदी लो ठेवलेली आहे. नंतर टाकला कढीपत्ता आणि ते छान परतून घ्यायचं. नंतर टाकायची आहे यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट. तर मी इथे अर्धा चम्मच वगैरे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, खूप जास्त नाही घ्यायची. ही सुद्धा चांगली परतून घ्यायची, एखादी मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं. फक्त गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची. आता सगळं भाजून झालेलं आहे, बघू शकता. तर आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला हळद. तर पण अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतून घ्यायची, जळत वगैरे नाही. अगदी गॅसची फ्लेम लो ठेवायची. इथे टाकलेली आहे मी इथे अर्धा चम्मच वगैरे हळद, चम्मच खूप छोटा आहे बघू शकता. नंतर ही सुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एकदम घाई नाही करायची, लगेच लगेच सगळं नाही टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं सगळ्या वस्तू, तेव्हाच kadhi जी आहे चांगली लागते. आता जे मिक्सरच्या पॉटमध्ये आपण सगळं मिक्स केलेलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं आणि आता गॅसची फ्लेम वाढवायची आणि जे मिक्सरच्या पॉटमध्ये जे काही राहिलेलं आहे त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून तुम्ही यामध्ये पुन्हा टाकू शकता. फक्त बघायचं की आपली kadhi आंबट वगैरे कशी काय आहे. तर इथे टाकलं मी चवीनुसार मीठ आणि मग टाकली साखर एखादी चम्मच वगैरे. तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि पुन्हा मिक्सरच्या पॉटला मी पिसू मिस पाणी टाकलं आणि विसळून याच्यामध्ये टाकून दिलं गंजामध्ये. आता छान अशी गॅसची फ्लेम हाय केली. फक्त kadhi करत असताना गॅस जर बिलकुल लांब जायचं नाही, नाहीतर kadhi उतू गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ही पटकनच गरम आली अशी फेस वगैरे आला की पटकन उतू जाते, त्यामुळे गॅसजवळच उभं राहायचं. आणि असं उकळी आली बघू शकता की असं करायचं चमच्यानी आणि गॅसची फ्लेम अगदी लो करायची आता आणि छान एका एक ते दोन मिनटं चांगली याला उकळू द्यायची आणि बस kadhi आपली रेडी आहे. शेवटी टाकला सांबार. आहा, kadhi पण रेडी आहे. आता इकडे आपला मैदासुद्धा मैद्याचं जे पीठ मळून घेतलं होतं आपण ते सुद्धा छान असं नरम झालेलं आहे. ते पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकून चांगलं मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला sambhar vadi भरायला पटापट जे आहे सोपी जाईल आणि पटापट आपलं काम होईल. तर अशाच प्रकारे मी छोटे छोटे उंडे तयार करून घेते.
तर बघू शकता तयार झालेले आहे. आता एक छोटासा उंडा घेतला, ते तेल लावलं थोडंसं, म्हणजे तळताना जे आहे आपलं तेल खराब होणार नाही. तुम्ही याला मैदासुद्धा लावू शकता, काही हरकत नाही. छान असं एकदम पातळ किंवा एकदम जाड पण नसते मैद्याची पोळी ही पारी, सांबारवडीची जी पारी आहे ती. नंतर मग त्याला त्यामध्ये थोडंसं मसाला टाकला, तो पण पतली लेअर टाकायची, एकदम खूप नाही, कारण की फुगते ना सांबारवडी तर तळल्यानंतर ते मग मसाला खूप छान जास्त लागत, चांगला नाही लागत. तर एक साईडने फोल्ड केलं, थोडंसं पाणी लावलं, दिसत असल्याप्रमाणे भरून घ्यायची आणि इथे मी कडेकडेला पाणी लावत आहे आणि असं चिपकून घेत आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे भरून घ्या आणि बघू शकता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. अशाच प्रकारे सगळ्या सांबारवड्या ज्या आहे मी भरून घेते, नंतर तळून घ्यायचे. आता ते तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की एक छोटासा उंडा टाकायचा, लगेच तो वरती आला की समजायचं की आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. एकदम कडकडीत तेलात तिथे सांबारवड्या टाकायचे नाही. त्या काय होते की भाजल्या जातात पण त्या चांगल्या शिजल्या जात नाही आतपर्यंत आणि छान अशा कुरकुरीत नाही होत. त्यामुळे तेल नॉर्मली आपलं गरम असलं पाहिजे. आणि हे सगळं तुम्हाला शिकण्यासाठी भरपूर म्हणजे recipe करून पाहावं लागेल. तर अशाच प्रकारे छान एक साईड थोड्या शिजल्या की आलटापालटी करून चांगल्या अशा शिजवून घ्यायच्या, तळून घ्यायच्या सॉरी, आणि आलटून पालटून चांगल्या तळून जातात. तर या इथे तीन म्हणजे तीन ते चार मिनटं लागू शकतात किंवा जास्तही वेळ लागू शकतो. तर अगदी लो टू मीडियम किंवा अगदी लो नाही, मीडियम अशा फ्लेमवरती हे तळून घ्यायचे आहे. आणि छान असा कलर आलेला आहे बघू शकता आणि अगदी तेलकटसुद्धा राहत नाही. बघू शकता तुम्ही तेल बिलकुल दिसत नाही आहे, अशा ऑइली नाही दिसत आहे. तर थोडासा वेळ लागतो तळायला, पण पेशन्स ठेवायचे, काहीतरी चांगलं खायचं असेल तर. आणि बघू शकता तेल बिलकुल दिसत नाही आणि क्रंच बघू शकता तुम्ही. आणि भरपूर वेळ ह्या ज्या आहे छान कडक राहतात, खायला एकदम टेस्टी लागतात. आणि अशाच प्रकारे सगळ्या सांबारवड्या अशाच प्रकारे मी सगळ्या सांबारवड्या तळून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल, तुम्ही recipe मिस करणार नाही. तर बघू शकता आपल्या सांबारवड्या रेडी आहे आणि सांबारवडी म्हटलं की मिरची आलीच आणि कढीसुद्धा. तर मस्त खा, स्वस्त राहा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर या सांबारवडी खायला. Bye bye.